अभिरला आता तो लहान आहे ना, त्यामुळे त्याला ते मारामारी वगैरे हे सगळं खूप आवडतं. तर पहिल्या एपिसोडमध्ये जेव्हा ह्याने दगड फेकून मारला होता, त्याचं ते वाव आणि मी पडल्यावर शेट वगैरे, तो म्हणजे एकदम फिल्मी रिॲक्शन त्याने दिल्या होत्या.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर नुकतीच अंतरपाट ही नवीन मालिका सुरू झाली आहे आणि गेल्या वेळेस आपण काही दिवसांपूर्वी त्यांच्या केळवणाला भेटलो होतो आणि आज मस्तपैकीकडे लग्नाचा घाट घातलेला आहे आणि मी छान त्यानिमित्ताने क्षितिज आणि गौतमीच्या लग्नाला आली आहे आणि दोघं माझ्याबरोबर आहेत. हाय,
हॅलो,
हॅलो,
कसे आहात?
एकदम मस्त.
मस्त.
खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा दोघांचं कलाकृती मीडियावर आणि दोघंही फार सुंदर दिसत आहे आणि पारंपरिक आणि मराठमोळा साज आणि इतकी छान तुमच्या लग्नाची थीम आहे. मला कळलंय खूप काय काय होणार आहे छान छान लग्नामध्ये.
हो,
बरं मला सांगा, किती थकल्यात आता शूट करून करून आणि इंटरव्ह्यूज देऊन देऊन?
ऑलमोस्ट सकाळी 8:30 वाजल्यापासून आम्ही आहोत.
ॲक्च्युली हां,
सो 8.5 तास आता झालेले आहेत ह्या ॲक्च्युली कॉस्ट्युममध्ये. Not even हा फेटा मला काढता आलेला आहे. सो दिवसभर सगळी धावपळ सुरू आहे, बट ठीक आहे, मजा येते. आणि त्यात क्लायमेटने साथ दिलेली आहे, ऊन कमी आहे, मधून पाऊस येऊन जातोय, सो मजा येते.
हो, पाऊस येतोय. मी पण थकली आहेच हे सगळं हे करून, पण एक ती वेगळीच मजा असते, आवडतं मला हे सगळं, त्यामुळे ठीक आहे.
मला सांगा, सध्या लग्नाची सगळी धावपळ आणि सगळं चालू आहे, सेटवरती तुमचं स्केड्यूल पण खूप पॅक असेल.
हो.
आत्ताचं तुमचं घरचं साधारण कसं स्केड्यूल, म्हणजे किती वाजता उठावं लागतंय, किती गडबड चालू आहे शूटमुळे?
हो, लवकर सकाळी मी नॉर्मली जवळच माझा सेट आहे घरापासून, त्यामुळे मी एक तासभर आधी उठून आवरून जाते. पण आता सध्या लग्नाच्या सिक्वेन्समुळे मी थोडी लवकर उठतेय, मग सेट सगळं आवरून सेटवर, कारण दिवसभर खूप एनर्जी इथे जातीये, सो खाण्यापिण्याकडे पण लक्ष द्यायला लागतंय. सो ते सगळं गणित जुळवायचा प्रयत्न चाललाय. <laughs>
माझंही सेम, म्हणजे ऑलमोस्ट इथून घरी जाईपर्यंत 10:30 11 वगैरे होतात आणि झोपेपर्यंत 12 12:30 आणि सकाळी पुन्हा मग 8:30चा कॉल टाईम असला की 7ला किंवा ॲटलिस्ट 7:30ला तरी उठून मग आवरून पटकन यावं लागतं. सो धावपळ आहे, पण ठीक आहे, मजा येते.
आणि मगासपासून मी बघते इकडे छान सगळं माहोल झाला असं एक मस्तपैकी लग्नाचा. आणि आता फायनली प्रोमोमध्ये जो आम्हाला तो सीन दिसला होता तो आता इथे फायनली शूट होताना बघितला प्रत्यक्ष. किती एक्साइटमेंट होती आणि छान सगळं आरडाओरडा आणि मस्त चालू आहे एक एक लग्नाचा हा सगळा ट्रॅक किती एन्जॉय करताय?
मी तर खूप जास्त एन्जॉय करते, कारण गौतमीनी खूप लहान म्हणजे आधीपासून हे स्वप्न बघितलं होतं की लग्न कसं व्हावं तिचं किंवा तिच्या स्वप्नातला राजकुमार कसा असावा, आणि तो क्षण आज आला आहे, त्यामुळे मला तरी खूप मज्जा येते. मी ते सगळे क्षण खूप छान एन्जॉय करते.
अशोक?
माझी तर ती भीती आहे, म्हणजे तिला कसं सांगू, किंवा मी तिला आधी सांगितलेलं असतं की तू सांग की तुला नाही करायचं लग्न माझ्यासोबत. सो आणि हे बरेचसे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. मला असं वाटतं की यार झाला माझा प्लॅन सक्सेसफुल झाला, पण तो होतोय नाही होतोय हे सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
बरं, आता ह्या सगळ्या ट्रॅकच्या निमित्ताने तुझ्या लग्नातली कोणती गोष्ट आहे जी तुला खूप प्रकर्षाने आठवते की अरे मी हे तेव्हाही केलेलं आणि आता मला हे पुन्हा एकदा करायची संधी मिळाली?
बेसिकली सगळ्या ज्या विधी असतात ना, की मंगलाष्टक चालू असताना ती एक धगधग होणं किंवा आता आपल्याला हार घालायचे वगैरे, ते जे क्षण आहेत ना, ते आता इथे शूट करताना मला माझ्या लग्नाच्या वेळचे दिवस आठवत होता. म्हणजे तो दिवस की सेम असंच झालं होतं यार. आत्ता सुद्धा तेच सगळ्या म्हणजे जुन्या आठवणी मला वाटतं ताज्या होत आहेत आज पुन्हा.
क्या बात आहे. आणि लग्न लग्न म्हटलं की पत्रिका असते, लग्नपत्रिका.
हो.
मला सांगा, लग्नपत्रिकेच्या शेवटी जेव्हा आहेराची एक गमतीशीर लाईन तुम्हाला लिहायची एक संधी दिली तर काय गमतीशीर लिहायला आवडेल तुम्हाला?
मी लिहेन की डाएटवाला आहे राणा.
अशोक सांगेल. मी
रश्मी कृपया वडापाव आणा.
खूप आवडतो का तुला वडापाव?
प्रचंड.
ओके, सो ही तुमची आहेराची लाईन. बरं, आता मला सांगा, उखाणे तर असतातच, सो उखाणे घ्यायला मी तुम्हाला थोडा वेळ देते, तोपर्यंत आपण मध्ये एक गेम घेऊयात, त्याच्यानंतर तुम्हाला उखाणा घ्यायचा आहे.
ओके.
बरं, आता मी जे प्रश्न विचारेन त्यातलं तुम्ही काय काय केलंय हे तुम्हाला सांगायचं आहे आणि जर का त्याचा काही किस्सा असेल तर तोही सांगायचा. कधी कोणाच्या लग्नामध्ये फक्त काही इंटरेस्ट नसणार, फक्त आणि फक्त जेवणासाठी म्हणून गेलाय?
नाही.
नाही?
हो, आमच्या म्हणजे लांबचे कोणीतरी राहत होते, आईच्या ओळखीचे होते, जे मुस्लिम होते. सो मी बिर्याणी, चिकन तंदुरी वगैरे खाण्यासाठी गेलो होतो.
बापरे, मी असं करू शकत नाही ग.
कधी विनाआमंत्रण गेलात कोणाच्या लग्नाला?
मी नाही.
नाही नाही.
कधीच नाही. कोणाच्या लग्नात कधी मुद्दाम अक्षता फेकून मारल्यात किंवा एखादा जर का टकलू कोणी असेल तर मुद्दाम मारलेत नेम धरून?
हो, अक्षता फेकून मारल्या मी.
हो हो, ते आता आता इथे सुद्धा सुरू होतं.
ते पण केलं
हो.
हो हो, मग काय, आम्ही नाही हे टाकू शकलो अक्षता, पण बाकी सगळ्यांचं तेच चाललं
<laughs>
बाकीच्यांनी टाकलं.
होतं टाइमपास.
तर जुते लपवणं हा एक प्रकार असतो प्रत्येक लग्नामध्ये, किती वेळा केलंयस?
मी माझ्या सगळ्या बहिणींच्या लग्नात आम्ही सगळ्या कझिन्सनी मिळून हे केलंच आहे आणि माझ्या स्वतःच्या लग्नात अमितचे 3 हो जोड लपवले होते.
मी नाही असं लपवलं. एकदा प्रयत्न केला होता मामी बहिणीच्या लग्नात, तर मामाने येऊन सांगितलं की नाही, आपल्यात नाही करत ते, देऊन टाक बूट त्यांचे, आपल्यात ते कटर वगैरे काहीतरी लपवतात. म्हटलं कुठे शोधत बसू, म्हटलं घेऊन जा.
तर एखाद्या लग्नामध्ये गोड खाण्याचा रेकॉर्ड केलाय दोघांपैकी कोणी? जिलबी किंवा काही गुलाबजाम असू देत,
नाही, असं खूप नाही, मी सगळं प्रमाणातच असतं माझं.
म्हणून तेवढी मेंटेनन्स.
गुलाबजामच फार फार तर 2 किंवा 3.
अच्छा, त्याच्या उपर.
नाही.
आणि आता उखाणा, ज्याचा मी तुम्हाला थोडासा वेळ दिला होता, तर एक छान उखाणा घ्यायचा असेल एकमेकांसाठी. त्या दिवशी मी बघितलं जरा तुमची छान प्रॅक्टिस चालू होती, तर बघूया आता जरा किती झाली आहे प्रॅक्टिस.
आशीर्वादाची फुलं वेचावीत वाकून, क्षितिजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आज इथे आहे मराठमोळा साज, ज्यात मांडलेत केळीचे खांब. आज इथे आहे मराठमोळा साज, ज्यात मांडलेत केळीचे खांब.
गौतमीच्या जातोय जवळ मी, पण जान्हवीपासून कधीच नाही होणार लांब.
ओके.
हाच खरा ट्विस्ट आहे. बरं, मला सांगा, मालिका नुकतीच सुरू झाली आहे, म्हणजे हार्डली एक आठवडा झालाय आणि लगेच लग्नाचं ट्रॅक आलाय. म्हणजे मला वाटतं ते नावच मालिकेचं अंतरपाट असल्यामुळे अर्थात ते अपेक्षित होतंच, पण मालिका सुरू झाल्यानंतर त्या पहिल्या एपिसोड ऑन एअर गेल्यानंतर कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
खूप छान, लोकांना आवडतं आहे. आम्ही कोकणात शूट केलं होतं, सो तिथे कोकण बघायला मिळतंय लोकांना आणि सगळ्यांना आवडतंय, म्हणजे एक व्हिज्युअल ट्रीट आहे असं बऱ्याच जणांचे मला मेसेज आले.
क्या बात आहे,
माझं हे आवडते लोकांना कॅरेक्टर आणि बऱ्यापैकी ओळखीच्यांचे मला रिप्लाय आले की आम्हाला काहीतरी वेगळा अशोक पाहायला मिळाला यातून. आणि thanks to Kedar sir, त्यांनी काही काही सीन आहेत जे इतके छान शूट केलेले आहेत हॉस्पिटल्समधले वगैरे, जसे म्हणजे डोळे भरलेले आहेत किंवा दाढी वगैरे, मी तिच्याकडे बघतोय काळजीपोटी. सो मला खूप छान कॉम्प्लिमेंट आलं लोकांच्या की तू जितका रॉ दाखवला आहेस तितकाच तू इमोशनलसुद्धा आहेस, तुला ती तळमळ आहे माणसांबद्दलची. सो छान वाटतंय खूप.
क्या बात आहे. आणि मला वाटतं अशा छान छान प्रतिक्रिया तुम्हाला येऊ देत आणि मालिकेचे भरपूर एपिसोड्स पूर्ण होऊ देत. ही तर फक्त सुरुवात आहे. पण रश्मी, मला सांग की आज तयार झाल्यानंतर अमितला फोटो गेलाय की नाही?
हो, मी पहिल्याच दिवशी व्हिडिओ कॉल केला होता त्याला, लगेच तयार झाल्या झाल्या त्याचे एक्सप्रेशन बघून असेल की वाव, चला आवडलंय.
पण पॉझिटिव्ह वगैरे होतो का तो?
नाही, असं खूप पॉझिटिव्ह नाही येतो, पण खूप कमी, म्हणजे कौतुक खूप कमी करतो तो. मी त्याला नेहमी म्हणते, आम्ही यार तुम्हाला सांगतच नाही मी कसं दिसते, कशी दिसते वगैरे. तो म्हणतो, "रश, तू छान दिसतेस, तुझा स्वभाव चांगला आहे म्हणूनच मी लग्न केलंय ना, आता सतत का मी ते सांगू?"
और क्या चाहिए?
<laughs> म्हणलं ओके.
आणि अमीरची काय पहिली रिॲक्शन होती आईला टीव्हीवरती बघितल्यानंतर?
छान, त्याला खूप आवडलं फर्स्ट एपिसोड. आणि अभिरला आत्ता तो लहान आहे ना, त्यामुळे त्याला ते मारामारी वगैरे हे सगळं खूप आवडतं. तर पहिल्या एपिसोडमध्ये जेव्हा ह्याने दगड फेकून मारला होता, त्याचं ते वाव आणि मी पडल्यावर शेट वगैरे, तो म्हणजे एकदम फिल्मी रिॲक्शन त्याने दिल्या होत्या.
क्या बात आहे. बरं, आता अशोकच्या होणाऱ्या बायकोला जर का तुला एक कुचकट सल्ला द्यायचा असेल तर काय कुचकट सल्ला देशील?
कुचकट सल्ला, कुचकट सल्ला असं काही नाही, पण प्लीज बाई, याच्या ना विनोदांपासून तुला देवच वाचवो, <laughs> असे याचे जोक्स असतात.
तो सेटवर काही मस्ती वगैरे काही करत नाही
देवाला देवाला
काय ऐकते मी?
आणि आवडत नाहीत त्यांना विनोद माझे. सो मी ठरवलं आता की मी आता विनोद नाही करणार.
तर असं आहे.
बरं, तुला जर का अमितला एक छान सल्ला द्यायचा असेल, छान सल्ला, छान, तुझ्यासाठी कुचकट होता, हिच्यासाठी छान आहे.
छान, हा हे नीट ऐक.
छान असं काय नाही, ती जी काय आहे ते परफेक्ट आहे. तो एक माणूस म्हणून किंवा ती जेन्युअनली प्रत्येकाची काळजी घेते. आणि गौतमी आणि रश्मी हा सेमच आहे, सो तिला काही अभिनयाची गरजच नाही आहे.
पण आता एक आठवडा झालाय मालिका सुरू होऊन आणि तुम्ही त्या आधीपासून तुम्ही शूट वगैरे करता, त्याच्यामुळे आता तुमचा बॉन्ड खूप छान झाला असेल. मला सांगा, एकमेकांबद्दल अशी काही गमतीशीर गोष्ट कळली, एखादी एक वियर्ड हॅबिट असते ना की फार गमतीशीर असते किंवा असं म्हणजे अच्छा ही अशी पण आहे किंवा हा असा पण आहे असं आपल्याला कळतं, असं काही जाणवलं एकमेकांबद्दल?
असं नाही, पण एक असं झालं माझं की आवडी निवडी सेम आहेत, म्हणजे नॉनव्हेज,
हा, बऱ्यापैकी आमचं म्हणजे
अच्छा,
वडापाव, जंक फूड.
त्या दिवशी पण आम्हाला विचारलं केळवणाला तुम्हाला काय हवं असेल तर गुलाबजाम असं दोघांचंही असं आलं. सो बऱ्यापैकी हा आवडीनिवडी आमच्या सेम आहेत.
हो,
सेम आहे. काही गमतीशीर काही जाणवलं नाही.
नाही
ते जोकच खूप
इव्हन काल सुद्धा एकत्र
अजून तरी नाही, याचे जोकच.
आहे झालं.
हा, बाकी तर काही नाही.
सांग एखादा.
कर बाबा कमी येऊ दे एखादा.
नको राहू दे,
नाही, पण मी आता ठरवलं, आता नो जोक्स, no more jokes.
बघूया.
पण अशोक मला सांग, तू असं काय जोक मारलास की एवढे सगळेजण आता कंटाळले तुझे जोक?
काहीच नाही, काल पण मी त्या चिन्मयला अगदी म्हणा, चिन्मय येऊन स्टीलवाला तिला म्हणाला की मॅडम वरती रील शूट करायचे. मी म्हटलं जा ना मग, प्रत्येकाला सांगत बसशील तर शूट कधी करणार?
म्हणजे याचं म्हणणं होतं की तो त्याला स्वतःला रील शूट करायचं आणि मग त्या ह्याने तो म्हणतो की मॅडम रील शूट करायचं, असा हा त्यांनी एक जोक तयार केला होता. मला कळला, बाकी कोणाला तो कळत नाहीये.
तुम्हाला कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बघितलं म्हणजे तुम्हाला कळतं किती छान बॉन्ड आहे. जोक कुणाला नाही कळत पण हिला कळतो.
फार छान वाटलं मला गप्पा मारून आणि आता अनेक इव्हेंट्स होतील, त्या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळेलच आणि तुमचे अजून वेगवेगळे कॉस्ट्युम्स पण पाहायचे आहेत, त्याच्यामुळे प्रेक्षकांइतकेच आम्ही सुद्धा उत्सुक आहोत आणि पुढच्या सगळ्या भागांसाठी आणि मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.